हा, तुमचं तुम्ही बसा, आता माझ्यासोबत कुणीच नका येऊ.
छोटे छोटे विषय आहेत सर, ते भावना फार मोठ्या.
आणि खास करून ह्याच तक्रारी शेतकऱ्यांच्या. गावाला रस्ता नाही, काही गावात शेड नाही, काही गावामध्ये 7/12ला नोंद आहे. आहे तुमचं 2-4 शेतकरी जास्त मला काय मीटिंगमध्ये सगळं सांगतात, सगळं त्या दुकानात बघितले काही बियाण्याच्या बॅगावरच्या बियाणे आहेत ते त्याच्यावरल्या ते अडचण
काही एक वाहनमध्ये कसं आहे सर, जे म्हणजे जास्त चालते ते वाहनमध्ये तसं.
ते तिथं गेट बसून घेतलं. मग आता त्या नाल्यानं पूर्वी जात होते ना, ते नाला बंदच झाला, तिथून जात होते, पण त्यांनी ह्या वर्षी.
करायला नाही, कुणी निवेदन दिलं नाही, कुणी मोर्चा नाही, काही नाही, तुम्हीच जाता येता बंद अडचण. अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी असं नाव देऊन आम्ही एक उपक्रम जिल्हाभरामध्ये राबवतोय. प्रत्येक तालुक्यातील अधिकारी हे त्या त्या तालुक्यातील शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करत आहेत. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात तक्रारी किंवा अडचणी घेऊन येण्यापेक्षा आपण त्यांच्या बांधावर जाऊन काय अडचणी आहेत आणि खत विक्रेते किंवा बँकेचे अधिकारी जे सर्व काही व्यवस्थित चाललंय असा रिपोर्ट देतात तो खरा आहे की खोटा याची खातरजमा करण्यासाठी आणि प्रत्यक्ष शेतीवर जाऊन शेतकऱ्यांचा रस्ता असेल, शेतकऱ्यांची फेरफार किंवा महसुली प्रकरणं असतील, बी बियाणे असतील, खतं असतील किंवा पीक कर्ज, हे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत या विषयासंदर्भात काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांमध्ये फिरतो आहोत. काल जवळजवळ 1000 शेतकऱ्यांच्या मुलाखती आमच्या अधिकाऱ्यांनी घेतलेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यात किमान 10 अधिकाऱ्यांनी प्रत्येकी 10-10 शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मुलाखती घ्यायचं ठरवलेलं होतं. एक 10-15 प्रश्नाची प्रश्नावली तयार करून दिलेली आहे, तुम्ही बघितलं, आता आम्ही लिहून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत इतर प्रश्न पण आम्ही लिहून घेतोय आणि लगेचच या अहवालानंतर आमच्या स्तरावरचे जे प्रश्न आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही पूर्ण करतो आहोत. यामध्ये शेतीचा रस्ता, पीक कर्ज वेळेवर न मिळणे, बँकेतले लोकांची वागणूक चांगली नसणे किंवा खताच्या बाबतीमध्ये युरियाचं शॉर्टेज असणे किंवा बऱ्याच ठिकाणी काही दुकानदार लिंकिंग करत आहेत अशी पण तक्रार आलेली आहे. काही ठिकाणची फेरफार काही शेतकऱ्यांचे प्रलंबित आहेत. तर हे सर्व प्रश्न पुढील एक महिन्यामध्ये आम्ही मार्गी लावणार आहोत. जे आमच्या जिल्हा प्रशासन स्तरावरचे आहेत ते आम्ही निकाली काढू, जे शासन स्तरावर मदत लागणार आहे ते आम्ही शासनाकडे कळवू.